नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती, ज्या ठिकाणी आपण DMER भरतीमध्ये ज्यांनी ज्यांनी औषध निर्माता किंवा फार्मासिस्ट या पदासाठी अर्ज केलं असेल तर त्यांच्यासाठी सर्वात जास्त जो काही विषय विचारण्यात येणार आहे किंवा ज्या विषयावर सर्वात जास्त प्रश्न तुम्हाला विचारण्यात येणार आहेत तर ती म्हणजे तांत्रिक. तर त्या तांत्रिक प्रश्नांची आपण या ठिकाणी परिपूर्ण तयारी होईल असे प्रश्न या ठिकाणी पाहत आहोत. प्रत्येक परीक्षेमध्ये गव्हर्नमेंटमध्ये जे रिपीट रिपीट होतात तसे प्रश्न व्हिडिओच्या माध्यमातून, PDFच्या माध्यमातून पाहत आहोत, सगळ्यांना माहिती आहे. ओके सर, PDF वगैरे घेतलं नसतील तर घ्या आत्ताच कॉन्टॅक्ट करून, ज्या की तुम्हाला या ठिकाणी एक अफोर्डेबल प्राईजमध्ये बऱ्यापैकी सिलेबस कव्हर होईल असं आहे. तर आजचा हा जो भाग आहे तो भाग कितवा क्रमांकाचा आहे रे, तर सातव्या क्रमांकाचा भाग आपण या ठिकाणी पाहणार आहोत. नवीन असाल सबस्क्राईब अगोदर करून घ्या. तर पहिला प्रश्न काय म्हणतो की खालीलपैकी कोणतं औषध व्यापक प्रभाव असलेलं अँटीबायोटिक आहे किंवा which of the following is a broad spectrum antibiotic. Okay, तर अशा पद्धतीचं औषध असणारं कुठलं आहे, तर टेट्रासायक्लिन नावाचं जे काही औषध आहे ते काय ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिकमध्ये मोडतं किंवा ते असलेले हे औषध आहे. त्याच्यासोबत अजून काही 2 ते 3 औषधंसुद्धा आहेत, हे लक्षात ठेवा. आता हे पेनिसिलिन जी नाही, फक्त पेनिसिलिन जे आहे ते सुद्धा याच्यामध्ये इन्क्लूड होतं. जी जर असेल तर ते होत नाही, लक्षात ठेवा. परत अजून सांगायला गेलं तर ॲमॅक्सो, ओके, हां, थोडं ते प्रोनाऊन्सिएशनकडे लक्ष द्या किंवा नका देऊ, सोडून द्या. परत अमोक्सोसिलिन नावाचं सुद्धा त्याच्यामध्ये अमोक्सोसिलिन, ओके, अमोक्सोसिलिन नावाचं त्याच्यामध्ये होतं. हे जे अमोक्सोसिलिन नावाचं जे आहे औषध ते पेनिसिलिनपासूनच मिळतं बरं, सो हेही लक्षात ठेवा. परत आपण काल परवा पाहिलं होतं की सिप्रोफ्लोक्सिन नावाचं किंवा सिप्रोफ्लोक्सासिन नावाचं, ओके, ते सुद्धा याच्यामध्येच मोडतं, लक्षात ठेवा. आता राहिला प्रश्न, हे जे 2-3 ऑप्शन आहेत ते जर सांगायला गेलं तर हे जे आहे व्हॅन्कोमासाइड नावाचं जे आहे, सॉरी मायसिन आहे ना, हां, तर हे जे आहे ते स्पेशली अँटीबायोटिकचा कोणता प्रकार आहे, तर हा जर बघायला गेलं तर ग्लायकोपेटाईड याच्यामध्ये मोडतं ना, ओके, हां, ग्लायकोपेटाईड म्हणून, ग्लायकोपेटाईड, ओके, याच्यामध्ये हे ग्लायकोपेटाईड नावाचं जे काही अँटीबायोटिक आहे त्याच्यामध्ये हे मोडतं बरं, लक्षात ठेवा. परत सांगायला गेलं तर याचा जर वापर बघायला गेलं आयसोनायझाईडचा, याचं सिम्पल माहीत आहे, TBचे जे काही जंतू वगैरे असतात ते जास्त संसर्ग होऊ नये त्याच्यापासून ते रोखण्यासाठी वगैरे वापरलं जातं. परत पेनिसिलिन सिम्पल सांगायला गेलं, पेनिसिलिनचा वापर जर बघायला गेलं तर जीवाणू संक्रमण रोखण्यासाठी वापरलं जातं, एवढं लक्षात ठेवा, बाकी जास्त डीपमध्ये नका जाऊ. परत खालीलपैकी कोणतं औषध जीवनसत्व केचं विरोधक आहे किंवा which of the following is a vitamin K, okay, तर सिंपल पद्धतीने जर बघायला गेलं तर केचं जे आहे ते विरोधक. आता केचं स्पेशली काय काम आहे? तर रक्ताला गोठण्याचं काम करतं. स्पेशली सांगायला गेलं तर काय, त्याचे अजून खूप सारे आहेत, पण एक सोप्या भाषेत सांगायला गेलं तर याच्या विरोधात काम करण्याचं कोणतं करतं? तर वरफेरिन नावाचे जे काही टॅबलेट, औषध वगैरे असतात ना, तर ते त्याच्या विरोधात काम करत असतात. ओके, हे लक्षात ठेवा. परत सांगायला गेलं तर हे जे आहे ॲटोरॅव्हॅस्टिन नावाचा जो काही औषध किंवा टॅबलेट जो आहे तो काय करतो? तुमच्या रक्तातील जे काही कोलेस्ट्रॉलचं प्रमाण असतं ना, कोलेस्ट्रॉल आणि जी तुमची चरबी असते, ओके, त्याला कमी करण्याचं काम करत असतं. लक्षात ठेवा, हा खूप महत्त्वाचा आहे. आता ॲस्पिरिन वगैरे आपण पाहिले, माझ्या मते हार्ट अटॅकच्या बाबतीत ते वापरलं जातं किंवा त्याच्यासाठी वापरतात. परत हे हेपरिन याचं समान काम करतं, हे सुद्धा रक्त गोठण्यासाठी मदत वगैरे करत असतं. ओके, हे सगळे लक्षात ठेवा आणि अशाच पद्धतीच्या प्रश्नांची तयारी करा. ओके, इतरत्र परत या परीक्षेत ते आले, हे आले याच्या भावनेत नका राहू. जो सिलेबस आहे त्या पद्धतीनं करा. हा माझा नंबर आहे. जे काही आवश्यक असलेलं स्टडी मटेरियल आहे या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल. बट पेड आहे, बट परवडेल अशी फी आहे हेही सांगतो. जे मोजकं आहे तेच वाचा, बाकी इतरत्र जर वाचत बसाल तर एकाच विषयाचा सिलेबस तुम्हाला होणार नाही कवर. ओके, सो परत which instruments is used to test tablet hardness? Okay, गोळीची जी काही कडकपणा असते ती तपासण्यासाठी कोणतं औषध वापरलं जातं? तर त्याच्यामध्ये बघायला गेलं तर फ्रायॲबिलिटी टेस्टर किंवा टेस्ट जे आहे ते त्या ठिकाणी वापरलं जातं. परत सांगायला गेलं तर आता हे जे वेगवेगळे ज्या काही गोळी तयार करण्याच्या ज्या काही उत्पादन प्रक्रिया वगैरे आहेत त्याच्या संदर्भात थोडीफार माहिती तुम्ही ठेवा. परत सांगायला गेलं आता हे सगळं तुम्ही काय करा, नोट डाऊन करून घ्या किंवा यांच्याबद्दल माहिती काढा. फ्लोमीटरच्या बाबतीत जर सांगायला गेलं तर हे काय करतं, जे काही कोटिंग करण्याची पद्धत असते ना, कोटिंग ते करण्याचं काम करतं. परत त्या टॅबलेटला ड्राईंग करण्याचं कामसुद्धा ते करत असतं. ओके, हे फ्लोमीटरमध्ये वळतं, हे लक्षात ठेवा. परत पुढं बघा, हां, first pass metabolism primary occurs in the, म्हणजे सिम्पल सांगायला गेलं तर फर्स्ट पास जी काही मेटाबॉलिझमची प्रक्रिया वगैरे आहे ती प्रामुख्याने कुठे घडते? तर हे सर्वात अगोदर लिव्हर इथं घडतं बरं. सो हे सुद्धा लक्षात ठेवा. परत पुढं काय दिलं की leuprolide inhibits secretion of which hormone? Okay, किंवा लिप्रोलाइड कोणत्या हार्मोनचं स्त्रवण थांबवते, किंवा हे जे या संवर्गात किंवा जे काही असतात गोळ्या, तर हे जे आहे ते कोणत्या हार्मोनचं स्त्रवण थांबवतं किंवा हार्मोन रिलीज होण्यापासून ते थांबवतं. तर ते जर सांगायला गेलं तर कुठलं आहे, नोट डाऊन करून घ्या.
हां, तर हे जे आहे कोणतं GnRH, हे शॉर्टमध्ये सांगतो. याला जर बघायला गेलं तर हे अशा पद्धतीने याचं संक्षिप्त रूप आहे. आणि हे कोणामार्फत स्त्रवलं जातं तर पिट्युटरी नावाची जी काही ग्रंथी असते ना, तर ती हे स्त्रवण्याचं काम त्या ठिकाणी करते. आता याचा स्पेशली सांगायला गेलं तर एक प्रजनन क्षमतेमध्ये वगैरे काही वापर वगैरे होतो असं म्हणू शकता किंवा आहे त्याचं. ओके, हां, बाकी हे जे तणाव हार्मोन, कॉर्टिसॉल वगैरे, इन्सुलिन, थायरॉक्साईन याबद्दल मी ऑलरेडी सांगितलं आहे, त्यामुळे रिपीट सांगून वेळ वाया नाही घालवणार. परत which anti TB drug causes retrobulbar neuritis. Okay, तर खालीलपैकी कोणतं जे क्षयरोगाचं औषध आहे जे की कशामध्ये मोडतं तर रेट्रोबुबलर न्यूरायटिस, ओके, निर्माण करतं असं आहे ना. हां, तर हे जर सांगायला गेलं तर स्पेशली कोणतं औषध आहे तर एथाबिटॉल नावाचं जे काही औषध असतं ना ते त्या ठिकाणी निर्माण करण्याचं काम करतं. आता हे आपण वर पाहिले याचं. परत पायराझिनामाइडचं जर बघायला गेलं तर हे स्पेशली करून TBसाठी यूज केलं जातं, TBचं उपचारादरम्यान वगैरे. परत हे रिम्पासिन वगैरे हे सुद्धा माझ्या मते कुष्ठरोगामध्ये वापरतात ना. हां, कुष्ठरोगाच्या उपचारावर वगैरे वापरलं जाणारं हे औषध आहे. याचे वेगवेगळ्या ठिकाणी सुद्धा वापर केले जातात, ते सगळे एकदा पाहून घ्या जे काही आवश्यक असले ते. परत खालीलपैकी कोणतं औषध रिव्हर्स ट्रान्सक्रिप्टेस इनहॅबिटर किंवा इनहिबिटर आहे? ओके, तर याच्यामध्ये जर बघायला गेलं तर आता हे बघा, हे एक कॉन्सेप्ट लक्षात ठेवा. हे जर बघायला गेलं तर रिव्हर्स इनहॅबिटर वगैरे जर बघायला गेलं तर त्याचं एक असं नेमकं म्हणजे काय, जे काही एन्झाईम असतं ना तर त्या एन्झाईममध्ये जे काही व्हायरस आढळतं, व्हायरस, ओके, तर या व्हायरसमध्ये जे काही RNA असतात तर याचं रूपांतर DNAमध्ये जे काही करतात त्यांना काय म्हणतात, हेच रिव्हर्स ट्रान्सक्रिप्टर्स इनहिबिटर्स म्हणू शकता. ओके, हे थोडं नोट डाऊन करून घ्या आणि परत अजून परीक्षेला कन्फ्यूजमध्ये नका पडू. तर याच्यामध्ये मोडणारं एकच औषध आहे ज्याला आपण झुडोविडिन नावाचं हे औषध म्हणतो, जे की जे काही नवजात शिशु असतं ना, नवजात बालक, तर त्याला हे HIVपासून किंवा एड्सपासूनचं संक्रमण होऊ नये म्हणून दिलं जातं. ओके, हे सगळं तुम्हाला सांगतोय, नोट डाऊन करून घ्या. परत आता जे काही हे वीर वीर वगैरे आहेत ना, तर हे सुद्धा आहेत त्या HIVवरच उपाय वगैरे करण्यात येणारे आहेत बरं. आता त्याच्यामध्ये जसं की हे रिटोनावीर आहे, ते डोळ्यातील संक्रमण वगैरे उरोक्त किंवा डोळ्याच्या उपचारामध्ये वगैरे यूज केला जातं. परत सांगायला गेलं तर हे सिक्कोनावीर नावाचं जे आहे ते स्पेशली करून हे सुद्धा HIVपासूनच रोगतं वगैरे त्याच्यामध्ये यूज केलं जातं. परत हे कशामध्ये मोडतं असा प्रश्न जर आला तर प्रोटीज इनहिबिटर आहे बरं, हे प्रोटीज इनहिबिटर. ओके, हे सुद्धा लक्षात ठेवा. परत ओसेल्टामिव्हिर नावाचं जे आहे, तर हे काय इन्फ्लुएन्झा, जे काही ए आणि बीचं संसर्ग तुम्हाला जर झाला असेल इन्फ्लुएन्झाचं, त्याच्यामध्ये हे यूज केलं जातं. ओके, परत which agent use as a cyanide poisoning. Okay, चला, सायनाईड विषबाधेत कोणतं प्रतिविष वापरलं जातं? तर हे सिम्पल सांगायला गेलं तर सोडियम थायसल्फेट नावाचं जे आहे ते वापरलं जातं. बाकी हे सगळं आपण पाहिले. बाकी हा प्रश्न मागच्या सिरीजमधला आहे, ज्यांनी ज्यांनी पाहिलं असेल त्यांनी कमेंट करून द्या, कळून जाईल की कितपत विद्यार्थ्यांनी व्यवस्थित पाहिले आणि लक्षात वगैरे ठेवलात का. बाकी भेटेन तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. बाकी व्हिडिओ आवडला असेल नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि जे काही सिरीज चालू आहे त्याचा तुम्ही भाग घ्या आणि त्याच्यामध्ये जे काही तुमचे प्रश्न वगैरे असतील त्या ठिकाणी अगदी मोफतपणे दर्जेदार पद्धतीने दररोज तुम्हाला भाग मिळत जातील. बाकी ज्यांना कुणाला नोट्स हवे असतील PDF फॉर्मॅटमध्ये त्यांनी या ठिकाणी कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअप करा, ते तुम्हाला मिळून जातील. बाकी भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.